नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना असा द्यावा आहार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना असा द्यावा आहार ज्यामुळे एकतर आपला त्या ठिकाणी Khadya खर्च कमी होईल, दुसरीकडे आपली जी सर्वात महत्त्वाची समस्या आहे की जेव्हापासून हिवाळा सुरू झाला आहे तेव्हापासून आमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटले. जेव्हापासून हिवाळा सुरू झालाय तेव्हापासून आमच्या गावरान कोंबड्यांचं वजन घटलंय. जेव्हापासून हिवाळा सुरू झालाय तेव्हापासून आमच्या कोंबड्यावर विविध आजार येत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही गावरान कोंबड्यांना योग्य पद्धतीनं Khadya व्यवस्थापन करून जर योग्य पद्धतीनं आहार दिला तर 100% मित्रांनो आपला Khadya खर्च कमी होणार, आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार, आपली गावरान कोंबडी आजारी पडणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीला हिवाळ्यात कोणता आहार द्यावा, हा आहार कसा द्यावा, किती प्रमाणात द्यावा, त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश करायला पाहिजे, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार हो. आणि आपण देखील मला आपले घरातील सदस्य मानत असाल तर कृपया विनंती करतो हात जोडून की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे कुक्कुटपालनाचा. जगातील सर्वोत्कृष्ट ब्रीड आहे गावरान कोंबडी. हिवाळा आलाय, व्यवसायाची सुरुवात देखील आपण केली आहे, पण हिवाळ्याची एक मुख्य अडचण आहे की आपल्याला नक्की कळालंच नाही की हिवाळ्यात कोंबड्यांना आहार कसा द्यायचा. एकीकडे खाद्य खर्च वाढायला, दुसरीकडे अंडे उत्पादन घटायले, तिसरीकडे वजन घटायले आणि चौथीकडे कोंबडी आजारी पडायली. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही खाद्य नियोजन व्यवस्थित केलं तर या चारही समस्येतून तुमची सुटका होईल आणि तुमच्या फार्ममधून तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकाल. मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यात कोंबड्यांना कसा आहार द्यावा, किती द्यावा, काय द्यावं, काय देऊ नये याबद्दल घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आढावा. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता, तुमच्या छोट्या मोठ्या सर्व अडचणीचं निरसन करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन प्रशिक्षण प्रोग्राम. होय मित्रांनो, ऑनलाईन प्रशिक्षण प्रोग्राम यामध्ये मित्रांनो मी स्वतः तुम्हाला गायडन्स करणार, ट्रेनिंग देणार, मार्गदर्शन करणार आणि याच्यामध्ये जॉईन होणं फार स्वस्त आहे मित्रांनो, जास्त काही फीस द्यायची गरज नाही. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत होऊ शकता जॉईन आणि ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग या ठिकाणी होऊ शकतो 100% पूर्ण. हा मनसुबा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन करून घेण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तिथे लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांचं प्रशिक्षण पाहिजे, ते समोरची प्रोसेस सांगतील. पहिल्यांदा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं नाव आणि पूर्ण पत्ता टाईप करून पाठवायचा आहे. त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला पाठवला जाईल, जो आहे 8265088460. त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मिशन मेगा 500 प्रोजेक्टच्या ग्रुप नंबर 4मध्ये ॲड करून घेतलं जाईल मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण ॲडिशन झालं तुमचं की त्यानंतर मित्रांनो तुमचं प्रशिक्षण सुरू. यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मदत केली जाईल. प्रोडक्शन टू मार्केटिंग हीच आमची त्या ठिकाणी संकल्पना आहे. आणि यानुसार मित्रांनो तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर मार्गदर्शन करतील दररोज, म्हणजे तुमच्या समस्या जशा येतील तशा त्यांना फोन करून विचारू शकता. तर दर रविवार 7 ते 9 माझं सेशन असते, तिथं पहिले लेक्चर, मग प्रश्न उत्तर आणि शेवटी तुम्ही त्या ठिकाणी वेदर बुलेटिन पण पाहू शकता. अशी संधी पुन्हा मिळणार नाही. आणि गावरान कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण 1-2 दिवसात घेऊन कधीही कुक्कुटपालनाची ट्रेनिंग कंप्लीट होत नाही. अविरत मेहनत करावी लागते तरच मित्रांनो कुक्कुटपालन अंगी बाणवू शकतो. त्यामुळं संपर्क साधा 8421826262 वर तात्काळ रजिस्ट्रेशन करून घ्या. या रविवारी आपला मित्र उदय लाड आपली वाट बघतोय. काय आपली भेट या रविवारी होईल? मला तर वाटते माझ्याकडून यस, तुमच्याकडून होय असेल तर तात्काळ संपर्क साधून घ्या रजिस्ट्रेशन करून. नंबर 8421826262.
तर बघा मित्रांनो, आता खाद्याचं नियोजन करत असताना कोंबडी खाते तरी किती हो हिवाळ्यात? 100 ते 120 ग्रॅम. मग अशा परिस्थितीत सरासरी 100 ग्रॅमचं नियोजन आम्हाला कधी कळालं नाही. हिवाळा असेल, थंडी वातावरणात असेल तर विरुद्ध खाद्य द्या, अपोजिट फीड मेथडचा वापर करा. जर थंडी आहे तर गरम खाद्य द्या. जर तुम्हाला वाटतंय की तिथं ओलसरपण आहे तर कोरडं खाद्य द्या ना. म्हणजे हिवाळ्यामध्ये कोरडं आणि गरम खाद्य द्यायलाच पाहिजे, तरच मित्रांनो या तुमच्या चारही समस्याचं इथं सोल्युशन मिळू शकतंय. यामध्ये पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, खाद्य नियोजन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या कोंबड्यांना कोरडा आहार द्यायचा किती ह्याचं नियोजन करायचं. लक्षात घ्या, आपल्या कोंबड्यांना 60 ग्रामपर्यंत कमीत कमी कोरडा आहार 100 ग्रॅमपैकी असावा. ज्यामध्ये नंबर 1 आपल्याला 30 ग्रॅम पिठाचा वापर करायचा आहे. नंबर 2 आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, 15 ग्रॅमपर्यंत मक्याचा भरडा वापरायचा आहे आणि जवळपास 10 ग्रॅमपर्यंत आपण या ठिकाणी तांदळाची कणी आणि 10 ग्रॅमपर्यंत लेअर फीड. टोटल जाते 65 ग्रॅम, म्हणजे 60 ते 65 ग्रॅमपर्यंत हे कॅल्क्युलेशन असेल. यानुसार आपण बघितलं तर आणखीन 20 ग्रॅमपर्यंत आपण वाया जाणारे माशांचे खाद्य द्यायचे आणि राहिलेल्या ह्याच्यात मग मेथी घास, दसरथ घास, शेवग्याची पानं, फुलं, म्हणजे ओलसर आहार दिला तरी काहीही हरकत नाही. या पद्धतीने नियोजन करायचे. आता या पद्धतीने नियोजन करत असताना तुम्हाला सांगतोय, आता याच्याबद्दल मागे व्हिडिओ बनवला की 1 रुपयामध्ये खाद्य खर्च ॲडजस्ट होतो. आता हे इथं सांगत बसणार नाही कारण व्हिडिओ फार मोठा होईल. पण याच्यामध्ये काय आहे की पिठाचा वापर केल्यानं कार्बोहायड्रेट्स मिळतील, कोरडा आहार पण आहे आणि ओलसरपणा शरीरातले कमी होते आणि शरीरामध्ये गरमी वाढते आणि गिरणी खालचं पीठ स्वस्त मिळते, त्यामुळं खर्च तर कमी होणार. त्यानंतर मक्याचा भरडासुद्धा कार्बोहायड्रेट्स आणि कॅलरी युक्त असतो, तोही महत्त्वाचा आहे. तांदळाची कणी स्वस्त मिळते, त्यामुळे त्याचा वापर करायचा. लेअर फीड अंडे उत्पादनासाठी आवश्यक आहे आणि वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यामध्ये उष्णता असते, यामुळे या पद्धतींचा वापर करून आपण खाद्य नियोजन करायचं आहे. यासोबत उकिरडा वगैरे तो वापरू शकतो आपण. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आठवड्यातून कमीत कमी 2 दिवस गुळ पाण्याचा वापर, 1 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम गूळ मिसळून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अद्रक या ठिकाणी वापरायचे, लसूण याचा वापर, म्हणजे जेवढी ज्याच्या ज्याच्यामध्ये गरमी आहे त्या सर्वांचा वापर करायचा आहे. जर तुम्ही कोंबड्यांना 30 ग्रॅम पीठ म्हणजे भिजून द्यायचं बरं का, कोरडं द्यायचं, 30 ग्रॅम पीठ, 20 ग्रॅम त्या ठिकाणी मासे, 15 ग्रॅम मक्याचा भरडा, 10 ग्रॅम तांदळाची कणी आणि 10 ग्रॅम जर लेअर फीड दिलं तर यामुळे कोंबडीला आवश्यक असणारा अंडे उत्पादनासाठीचा कच्चा माल मिळतो. त्यामुळे कोंबडी 100% या ठिकाणी अंडे घालायला सुरू करते. त्यासोबत आता कोंबडी आणि कोंबडा एकमेकासोबत क्रॉस व्हायला पाहिजे, सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे, त्यामुळे त्यांच्या शरीरात गरमी तर उत्पन्न व्हायला पाहिजे थंडीमध्ये. म्हणून वाया जाणारे माशांचे खाद्य दिले की ती एक्स्ट्रा गरमी तयार करते, एक्स्ट्रा ऑइल देते त्यांना. त्यामुळं काय होते की त्यांच्यामध्ये सेक्शुअल ॲक्टिव्हिटी होते आणि मोठ्या प्रमाणात सेक्शुअल ॲक्टिव्हिटी झाल्यामुळं अंडे उत्पादनासाठी आवश्यक असणारे जिनोम्स ट्रान्सफर होतात आणि आपल्याला अंडे मिळायला सुरू होतात.
हा झाला महत्त्वाचा मुद्दा. त्यानुसार आपण बघितलं तर या आहारामुळे अंडे उत्पादन एकीकडे वाढते, याच्यामुळेच तुमचं कुठेतरी वजन कोंबडीचं वाढायला सुरू होते मित्रांनो. आणि कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडा आहार गेला, कोंबडीच्या शरीरामध्ये समजा त्या ठिकाणी उष्णता गेली तर यामुळं काय होते की कोंबडीवर येणारे आजार त्या ठिकाणी कमी होतात. व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनला आपण या ठिकाणी रोखू शकतो. म्हणून मित्रांनो हिवाळ्यामध्ये आपण खाद्याचं मॅनेजमेंट करणं फार अवघड आहे असं म्हटलं जाते, पण मला वाटत नाही ते तेवढं अवघड आहे. त्यामुळे लक्षात घ्या फॉर्म्युला, हा फॉर्म्युला वापरला तर आपला खाद्य खर्च कमी होणार, कोंबडीचं वजन वाढणार, कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, कोंबडी आजारी पडणार नाही. पण त्यासाठी प्रति कोंबडी 30 ग्रॅम पीठ, प्रति कोंबडी 15 ग्रॅम मक्याचा भरडा, प्रति कोंबडी 10 ग्रॅम तांदळाची कणी, प्रति कोंबडी 10 ग्रॅम लेयर फीड, प्रति कोंबडी 20 ग्रॅम वाया जाणारे माशांचे खाद्य, जर असं कॉम्बिनेशन दिलं तर तुम्हाला या हिवाळ्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यापासून, अंडे उत्पादन वाढवण्यापासून, कोंबडीचं वजन वाढवण्यापासून आणि सोबतच मित्रांनो लक्षात घ्या या ठिकाणी कोंबडीला आजारी पडण्यापासून तुम्ही 100% वाचवू शकतात. यामुळे ज्यांना खाद्य खर्च कमी करायचा आहे, ज्यांना कोंबडीचं वजन वाढवायचं आहे, ज्यांना कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचे, ज्यांना कोंबडी आजारी पडण्यापासून वंचित करायची, त्यांनी हा फॉर्म्युला वापरा. जो हा फॉर्म्युला वापरेल त्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि याच तर संकल्पना असतात की ज्यांचा वापर मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये करतो. त्यामुळे माझे गावरान कुक्कुटपालक बांधव सवंगडी जे माझ्यासोबत जोडले गेले त्यांना कधी अजिबात अडचणच येत नाही हो. आणि त्यामुळे ते लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी आसुसले आहेत आणि आरामशीर प्रगती करत आहेत. काय तुम्हालाही वाटतं की माझं प्रशिक्षण घ्यावं, ट्रेनिंग घ्यावं, तर मित्रांनो बळजबरी नाही, पण इच्छा आहे की तुमची माझी भेट व्हावी. त्यामुळे तुम्ही काय करा, 8421826262 वर कॉल करा, प्रशिक्षण घ्या मित्रांनो. आणि 500 रुपयामध्ये मासिक शुल्क आहे, म्हणजे तुम्हाला एक महिनाभर ट्रेनिंग दिली जाणार आहे. आणि त्यानुसार मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आयुष्यात कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून मित्रांनो मी या ठिकाणी काय केले, 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत चालू केली आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता टाईप करून पाठवा, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, मोफत तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल. हा पत्ता व्हॉट्सअप नंबर 8421826262 पाठवून द्या. तर मित्रांनो हिवाळ्यात कशी असावी कोंबड्यांची फीड मॅनेजमेंट हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनाबद्दल अथवा कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या तुमच्या मनात असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक जरूर शेअर करत चला.
राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.